हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. चला, सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. नाश्ता तर मी काही तुम्हाला दाखवणार नाही आहे, पण हो, ही रात्रीची जी भांडी घासली होती, म्हटलं की त्याने जी आहे त्याच दिवसाची सुरुवात करावी करावी. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की भांडी लावणं आणि कपड्यांच्या घड्या घालणं हे एवढं बोरिंग काम आहे ना माझ्यासाठी. तुम्ही पण माझ्यासोबत रिलेट नक्की कराल. चला, आपल्या बायकांना नेहमीचा पडणारा प्रश्न म्हणजे भाजीला काय बनवायचं.
आणि
पण लकीली माझ्याकडे हा दुधी आहे, म्हटलं की आज त्याची जी आहे ते भाजी बनवावी. तसं तर दुधी आम्हाला एवढा काही खास आवडत नाही, पण आता अशा काही भाज्या आहेत ना की ज्या आशूसाठी घरात आ आणत असते मी, म्हणजे त्याला जे आहे ते एक प्रकारे देता येतील. मग त्याच्यामध्ये झालं की लाल भोपळा, हा दुधी झालं किंवा वेगवेगळ्या अशा पालेभाज्या, फळभाज्या झालं की ते आता मी आणत असते, जेणेकरून आशूला मला देता येतील. आणि त्यातच जो आहे तो आज मी दुधी घेऊन आलेली आहे. याची भाजी तर आमच्या घरात कोणी खात नाही, म्हणजे एक दोन घासाच्या वर तर अजिबातच सरली जात नाही ही भाजी. आणि भोपळा कितीही छोटासा, म्हणजे कितीही छोटासा शोधून आणायचं ठरवलं ना तरी तो आहे ना आमच्यासाठी आहे ना, म्हणजे त्याची भाजी अजिबातच संपत नाही, कितीही छोटा भोपळा असला तरी, कारण ती खाल्ली जात नाही आमच्याकडून आणि ती खायला ना एक असं जीवावरती आल्यासारखं होतं. मग म्हटलं की चला आज जो आहे तो छान असा दुधीचा दालचा बनवूया, जेणेकरून भोपळा खाल्ल्यासारखं पण वाटणार नाही आणि एक वेगळ्या प्रकारची भाजी पण जी आहे ते घरात बनवली जाईल आणि सगळे जे आहे ते छान अशी ही भाजी खातील.
A few moments later.
हे बघा, दालचा बनवून तयार झालेला आहे, केवढा छान दिसतोय. मी तर पहिल्यांदाच जो आहे तो बनवलेला आहे, म्हणजे काल रात्री जे आहे ते याची रेसिपी बघून ठेवली होती, म्हणजे सकाळी जे आहे ते घाई होणार नाही. मग त्याच्यासोबत जे आहे ते चपाती आणि भात पण लावून ठेवला, कारण दालचा आहे थोडीशी ग्रेव्हीची भाजी आहे, मग म्हटलं की त्याच्यासोबत जे आहे ते भाकरी अजिबात चांगली लागणार नाही, त्याच्यामुळे चपाती आणि थोडासा जिरा राईस पण लावून ठेवला, जेणेकरून जिरा राईस पण याच्यासोबत छान असा खाल्ला जाईल आणि आशूला पण जो आहे तो देता येईल. त्यानंतर छान असं जेवण केलं. आशूचे फ्रेंड्स आहेत ते खाल्लं, त्याच्यासोबत खेळायला आलेले, त्याच्यामुळे मला जो आहे तो थोडासा वेळ आहे. म्हटलं की चला तेवढ्या वेळात ही जी कामं आहेत ती करून घ्यावी. म्हणजे तसं तर हे मला कालच काम करायचं होतं, पण काल बाकीची कामं निघाली त्याच्या नादात हे काम मी विसरून गेले. आता म्हटलं की चला हे काम पटकन जे आहे ते करून घ्यावं. म्हणजे मला मसाल्याच्या डब्यातला आहे ना खालचा पेपर जो आहे तो चेंज करायचा होता. आपण क सारखा नेहमी मसाल्याचा डबा वापरत असतो, म्हणजे सकाळ संध्याकाळ नेहमीचा तो आपल्याला लागतोच लागतो डबा, त्याच्यामुळे खूप सारे मसाले असे जे खाली सांडले होते, त्यामुळे त्यातला टिश्यू पेपर जो आहे तो घाण झाला होता. तसं तर मला पूर्ण डबा साफ करायचा होता, पण त्या वाट्यांमधले मसाले काही अजून संपलेले नाही आहेत. मग म्हटलं की चला तोपर्यंत मसाले जोपर्यंत संपत नाहीत ना तोपर्यंत डबा काही धुवायला नको. जेव्हा हे मसाले संपतील तेव्हा मग सगळा डबा जो आहे तो धुवून टाकता येतील, त्याच्यासोबत वाट्या पण ज्या आहेत त्या धुता येतील. मग त्यामुळे मी ना नेहमी असं करते की जो टिश्यू पेपर असतो ना आपला तो डब्याखाली ठेवते, जेणेकरून जरी मसाले सांडल्यानंतर त्या टिश्यू पेपरवरती सांडता येतील आणि आपल्याला जो आहे तो टिश्यू पेपर प्रत्येक वेळी बदलता पण येतो. दरवेळेस जे आहे ते डबा घासायची गरज पडत नाही. तसं महिन्यातनं एकदा तर डबा घासावा लागतोच आपल्याला.
पण असं वारंवार जो आहे तो वरचेवर मग टिश्यू पेपर जरी बदलला ना तरी काही आपल्याला डबा घासायची गरज पडत नाही. डबा जो आहे तो छान असा नवीन सारा नव्यासारखा दिसतो आपल्याला. आणि मी केलेला पराक्रम तुम्ही बघितला का? बघितला नसेल तर नक्की जाऊन चेक करा. कालच्या व्हिडिओमध्ये मी जे आहे ते दाखवलेलं आहे. तर कसं झालं आता ते तर मी काही सांगणार नाही, पण झालं आता माझ्याकडून, त्याच्यामुळे आता मी या गोष्टींवरती काही करू शकत नाही असं मला वाटते. आता म्हटलं की चला बेडशीट जे आहे ते चेंज करावी, त्याच्यासोबत रजई आणि गादी पण चेंज करावी. आता गादी तर काही चेंज करता येणार नाही, पण म्हटलं की जी खालची साईड आहे ती वरती टाकून ठेवावी, जेणेकरून तिथं जो खड्डा पडलेला आहे तो जास्त आत दबला जाणार नाही. पण नंतर मला कळालं की ज्या साईडने गादी जळालेली आहे ती उलटीच बाजू आहे आणि आत्ता मी जी गादी टाकते ना ती गादीची बरोबर बाजू आहे, म्हणजे वरच्या साईडला जी बाजू यायला हवी ती बरोबर बाजू आहे. बरं झालं आता गादी जी जळाली ना ती खालच्या बाजूने जळाली असं मला वाटते ते, पण रजई जळाली ना त्याचं फार मला वाईट वाटतंय. पण म्हटलं ठीक आहे चला आता आत्ता पश्चाताप करून काही उपयोग नाही. जेव्हा मला लक्ष द्यायचं होतं तेव्हा मी काही लक्ष दिलं नाही, तेव्हा जर मी लक्ष दिलं असतं तर ही दुर्घटना होण्यापासून वाचली असती. पण आता ठीक आहे म्हटलं, जे आहे ते ॲक्सेप्ट करणं आता मला भाग आहे. त्याच्यामुळे आता रजई पण जे आहे ते मी फाटेपर्यंत यूज करणार आहे. आता हिला काही टाकून देता ये येणार नाही. बेडशीटचं बघू, थोडंफार शिवता आलं तर शिवेल, नाहीतर मग तेच जसं आहे तसं यूज करता येईल, कारण पाहुणे रावळे आल्यानंतर मग वेगळं टाकता येईल. पण जर घरात आम्ही दोघं तिघंच असेल तर मग म्हटलं तेच बेड बेडशीट जे आहे ते यूज करेल जोपर्यंत फाटणार नाही तोपर्यंत. घरात काही कोणी पाहुणे रावळे असे येत नाहीत सहसा, त्यामुळे जे आहे ते तेच मी यूज करेल. आता बघा मी कितीही म्हटले की चला ठीक आहे जाऊ द्यात, झालेल्या गोष्टी झाल्या, आता काही याच्यावरती होऊ शकत नाही असं जरी म्हणत असले ना तरी मला मनातून एवढं वाईट वाटते ना, कारण शेवटी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला लग्नात मिळालेल्या होत्या. म्हणजे बेड, गादी म्हणा, हे जे बेडशीट आत्ता मी टाकते ना हे पण माझं लग्नातले, ते पण जे जळालेलं बेडशीट आहे ते मी घेतलं होतं नंतर लग्नानंतर, पण तरी गादी जी आहे ती मला लग्नात मिळालेली होती आणि ती जळाली ना त्याचं मला फार वाईट वाटते. म्हणजे मी आत्ता दाखवत जरी नसले ना किंवा म्हणत जरी असले ना की ठीक आहे मी आशूसाठी हे सगळं केलं, त्याला वाफ देणं पण गरजेचं होतं, पण तरी वाईट तर वाटतं मनाला, कारण का लग्नातल्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्यासाठी खरंच खूप स्पेशल असतात. म्हणजे त्याच्या मागे एक वेगळीच भावना असते आपली आणि देणाऱ्याची पण एक वेगळी भावना असते आणि आपली घेणाऱ्यांची पण एक वेगळी भावना असते आणि ते अशा प्रकारे जायला ना याचं जास्त मला वाईट वाटतंय. या सगळ्या गोष्टींसोबत एक आपली वेगळीच अटॅचमेंट जोडलेली असते आणि जर असं झालं आपल्या सामानासोबत तर आपल्याला खूप जास्त वाईट वाटतं. त्याच्यामुळे जे आहे ते मी लग्नातल्या वस्तू फार जपून जपून वापरते, म्हणजे खूप दिवस टिकतील अशा पद्धतीने जे आहे ते मी या सगळ्या गोष्टी वापरत असते. पण शेवटी जे आहे ते आज गादी माझ्याकडून थोडीफार जळाली, त्याचं जास्त वाईट वाटते मला. पण ठीक आहे, जोपर्यंत ती गादी पूर्णपणे फाटणार नाही किंवा जोपर्यंत आम्ही गरज वाटत नाही आम्हाला दुसऱ्या गादीची, तोपर्यंत जी आहे ती गादी मी पूर्णपणे त्याचा यूज करून घेणार आहे. आणि हा बेड पण जो आहे तो मला लग्नात मिळाला होता आणि माझी तर तुम्ही बघितले असेल की लग्नातली भांडी पण जी आहे ती मी बेडमध्ये ठेवून दिलेली आहेत, कारण ती खूप अशी जवळची आहेत आणि एक त्यांच्यासोबत जी आहे ती वेगळीच अटॅचमेंट आहे आपली, त्याच्यामुळे ती अशी भांडी जी आहेत ती लवकर वापरता पण येत नाहीत किंवा बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या आपण लवकर अशा सहसा वापरत पण नाहीत, ज्या आहेत त्या हळूहळू वापरायला घेतो. तुम्ही पण माझ्यासारखेच आहात का? म्हणजे लग्नातल्या गोष्टी आहेत त्या खूप जास्त जपून जपून वापरता, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, खूप दिवस चाललं होतं की माझा जो कपाटातला एक कप्पा आहे तो आवरायचा आहे आवरायचा आहे, पण काही केल्या माझ्या ह्याच्याने तो होत नव्हता. आज म्हटलं चला आता कैले झालेलीच आहेत सगळी कामं, तर तो पण एक कप्पा आहे तो आवरून टाकूयात. म्हणजे मी आजारी होते त्याच्यामुळे कपडे सगळे जे आहेत ते खालीवर झाले होते, म्हणजे खूप जास्त कपडे जे आहेत ते मी काढले आणि परत व्यवस्थित ठेवलेच नाहीत, पटकन जे हाताला येतील ते घालत होते. त्यामुळे झालं असं की कपडे जे खूप जास्त आहेत ते खालीवर झाले. मग म्हटलं की आज तो कप्पा जो आहे तो आवरून टाकावा. तसा फारसा काही आवरायचं नाही आहे. हे बघा रे, काही काही कपड्यांच्या तर घड्या पण आहेत तशा आहेत, त्याच्यामुळे जास्तीच्या काही अशा घड्या घालायच्या नाहीत. बघा एक थोडेफार कपडे जे आहेत ते विस्कटलेले आहेत, म्हणजे जे मी घड्याच घातलेले नाही आहेत, डायरेक्ट असे कोंबलेले होते. त्यामुळे मला असं झालं की कपाटात जागाच नाही आहे असं वाटायला लागलं. नंतर खूप सारे कपडे आहेत माझ्याकडे असं पण वाटायला लागलं. पण क्ष क्षणार्धात असं होतं ना की तुम्ही घड्या घालून ठेवलं की कप्पा जो आहे तो निम्म्याहून निम्मा म्हणजे एकदमच छोटा दिसायला लागतो, कारण एकावर एक घड्या बसतात, त्याच्यामुळे पूर्ण कप्पा जो आहे तो रिकामा वाटतो. आणि परत नंतर असं होतं की अरे आपल्याकडे कपडेच नाही आहेत. पण जेव्हा मी ह्या कपड्यांच्या घड्या घातल्या नव्हत्या ना, कप्पा कप्पा तसाच होता ना, तेव्हा असं वाटलं की अरे आपल्याकडे खूप सारे कपडे आहेत, कपडे ठेवायला जागाच नाही आहे असं वाटायला लागलं मला. पण म्हटलं की चला आज जे आहे ते कपड्यांचं घड्या घालून व्यवस्थित ठेवूया, जेणेकरून आपल्याला पण दिसायला खूप छान दिसेल आणि कपाटात एक्स्ट्राची जागा पण होऊन जाईल की कपडे बसण्यासाठी.
हाय, गेल्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी आजारी होते, दवाखान्यात गेले होते. मला जो आहे तो घसा खूप जास्त दुखत होता, पण त्याच्यानंतर जे आहे ते मला बरंचसं बरं वाटत होतं. दोन दिवस जे आहे ते मला बरं वाटायला लागलं आणि आज पुन्हा जे आहे ते मला एकदा सर्दी झालेली आहे. म्हणजे मी आजारी पडले, त्याच्यानंतर आशू आहे तो आजारी पडले, त्याला जे आहे ते आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतो. त्याच्यानंतर पण आशूचे बाबा जे आहे ते थोडेसे आजारी पडले आणि ते जे आहे ते आता बरे झालेले आहेत. आणि आता मला पुन्हा एकदा सर्दी झालेली आहे. आता याच्यासाठी काही मी दवाखान्यात गेले नाही, माझ्याकडे ज्या घरच्या गोळ्या होत्या त्याच मी खाल्लेल्या आहेत आणि त्याने जे आहे ते मला बरं वाटतं आहे. म्हणजे मी सकाळी एकदा गोळी खाल्ली होती, त्याच्यामुळे जरा मला फरक जाणवतो आहे. आणि आता पुन्हा एकदा जी आहे ते आशूच्या बाबांनी मला गोळी दिली खाण्यासाठी, ती पण खाल्ली आहे, त्याच्यामुळे पण आता जे आहे ते मला बरं वाटतं. आता बघूयात आजची रात्र जी आहे ते मी काढणार आहे. जर मला नाही बरं वाटलं तर उद्या जे आहे ते पुन्हा एकदा दवाखान्यात जाऊन येणार आहे मी. आणि बरीचशी कामं जी आहेत ते मी तुम्हाला काल म्हणाले होते की करायची होती, पण काही केल्या माझ्याकडून ती कामं होतच नव्हती. आणि आज ज्या ते फायनली कामं मी केलेली आहेत, म्हणजे मला मसाल्याच्या डब्यातला कागद जो आहे तो चेंज करायचा होता ते केला. म्हणजे कामं एवढी छोटी छोटी असतात ना, पण ते करायला बराचसा जो आहे तो मला वेळ लागतो. आणि आशू जर सोबत असेल तर त्याहून ते मला काम करणं जमतच नाही. पण दुपारी असं झालं की आशूचे फ्रेंड्स खेळायला आले होते, त्याच्यामुळं आशू त्यांच्यासोबत बिझी होता. तेवढ्या वेळात जे आहे ते मी हे कामं पटकन करून घेतली. कपाटातला कप्पा एक आवरायचा होता, तो पण पटकन जे आहे ते मग घड्या घालून ठेवून दिल्या, कशा तरी घातल्या मी घड्या. तात्पुरतं तर होईना ते कपाट आता जरा छान दिसतं, म्हणजे त्या कपाटला तो कप्पा जो आहे तो खूप छान दिसतो. आता बघू परत परतच्या वेळी जे आहे ते मी खूप छान प्रकारे आवरून ठेवेल. अजून माझा दुसरा कपाट जे आहे ते त्याच्यातले पण कपडे बरेचसे जे आहेत ते खूप असे खाली झालेले आहेत, खालीवर झालेले आहेत, ते पण आवरायचं आहे. पण आता सध्या ते काही मी आवरणार नाही, कारण का त्यातले कपडे जे आहेत ते आता सध्या लगेचच लागत नाही आहेत, फंक्शनल कपडे आहेत, तर त्याच्यामुळे ते आहे ते कपाट मी कधीतरी आवरेल. आणि आत्ता आशू जो आहे तो झोपलेला आहे, त्याला झोपवलेलं आहे. आणि आता म्हटलं की लाडू <laughs> लाडू जे आहे ते मी अजूनही बांधलेले नाही आहेत. आणि आशूला मी आहे ते असंच सुंठवडा म्हणून खायला देते आणि त्याला तो आवडतो आहे. पण लाडू काही मी अजून बांधलेले नाही आहेत आणि मी पण जे आहे ते असंच खाते आहे. आता जर कोणाला हवे असतील लाडू तर मी तात्पुरते जे आहेत त्याचे थोडे थोडे लाडू बनवून ते देईल, पण आता काही माझा लाडू बांधायचा विचार नाही आहे. तसंच जे आहे ते मी ते सुंठवडा म्हणून एका डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि तसाच जो आहे तो वाटी चमच्याने मी आशूला आणि आशूच्या बाबांना खायला देते आणि त्याच्यासोबत जे ते मी पण तसंच खाते आहे. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे आज आणि अजून माझी काही प्रिपरेशन नाही आहे रात्रीच्या स्वयंपाकाची, म्हणजे काय बनवायचं हे पण मला माहीत नाही आहे. लसूण सोलल्यापासूनची प्रिपरेशन आहे माझी. तर आता म्हटलं की थोडेसे तुमच्यासोबत गप्पा मारते आणि लगेचच जे आहे ते स्वयंपाकाला लागते. म्हणजे आज माझे जे आहे ते बरीचशी कामं मी पटकन अशी कामं केलीत. आणि माझं तुम्ही काल बघितलं असेल की बेडसेट जळालं होतं, म्हणजे मी आशूला वाफ देताना माझ्याकडून ती एक मोठी दुर्घटना टळली असं मला काही हरकत नाही आहे. पण त्याच्यावरती आशूचे बाबा जे मला बोललेले आहेत ना, खूप जास्त बोललेत बा आशूचे बाबा, पण ठीक आहे, चुकी माझीच होती, त्याच्यामुळं मी पण जे आहे ते बोलणं ऐकून घेतलं. मी थोडं जे आहे ते लक्ष द्यायला हवं होतं किंवा त्याच्या खा खाली जो आहे तो त्याच्या कढईखालचा जो भाग होता, म्हणजे कढईखाली जे आहे ते मी एक जाड सरफेस काहीतरी घ्यायला हवं होतं, जेणेकरून एवढं असं जे आहे ते बेडशीट जळणार नाही. आणि गादीला पण जे आहे ते पूर्ण आतमध्ये होल गेलेले, नशीब गादी जी आहे ते कापसाची नाही आहे, त्याच्यामध्ये ते असं वेगळ्या प्रकारचं काय म्हणतात, म्हणजे तुम्हाला माहीत असेल ते लग्नात ज्या गाद्या मिळतात ना त्या टाईपमध्ये गादी आतमध्ये कापूस नसते, वेगळ्या प्रकारची एक फोम असते, तर ती आहे ते आतपर्यंत जे आहे त्याला ते अशी जळालेली आहे आणि पूर्ण असा खड्डा पडलेला त्या भागामध्ये. बेडशीट मी चेंज केली, पण मला बेडशीटचं काही वाटत नाही आहे, बेडशीट मी नवीन घेऊ शकते. आणि गादीचं पण मला एवढं काही वाटत नाही आहे. तशी पण ही गादी आहे ती आता लग्नात मला मिळाली होती, ते नंतर काय थोडेफार दिवसांनी चेंज पण करता येईल. पण गादीच्या वरचं आणि बेडशीटच्या खालचं जे आतलं जे हे असतं ना, म्हणजे त्याच्यावरती मी टाकलेलं रजई म्हणू शकता, ती जळाली ना त्याचं जास्त मला वाईट वाटते. म्हणजे ती आहे ती मम्मींनी घेतली होती, म्हणजे मम्मींनी जी आहे ती मला दिली होती गादीवरती टाकण्यासाठी. आणि ती टाकली की एक छान असं गादीवरती सपोर्ट मिळतो, म्हणजे पूर्ण गादीवरती झोपल्यासारखं पण वाटत नाही. आणि बेडशीट टाकल्यानंतर बेडशीट त्याच्यामुळे त्या रजईमुळे इकडे तिकडे हालत पण नाही. ते जळाले त्याचं जास्त मला वाईट वाटतं आहे. पण बघू आता, त्याला तर काही करू शकत नाही. ते शिवता आलं तर मग मी शिवून घेईल, पण जर नाही शिवायला आलं तर मग आता काही नाही, तसंच मी जे आहे ते यूज करणार. आणि बरेच वर्ष झालं, दोन तीन वर्ष झालं ते मी यूज करते, त्याला बरेच वेळा मी धुते पण, पण अजूनही ते जास्त जसंच्या तसं आहे. आणि एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, खूप छान क्वालिटी आहे त्याची. मम्मींनी जे आहे ते दारावरतीच घेतलं होतं, पण खूप जास्त जे आहे ते चांगलं आहे ते. ते ते जळालं ना त्याचं मला जास्त वाईट वाटते. पण ठीक आहे, आशूला वाफ देणं पण गरजेचं होतं, म्हणजे त्याला पण जे आहे ते खूप जास्त प्रमाणात सर्दी झाली, कफ झाला आहे आणि त्याचा तो कफ बाहेर पडणं जास्त गरजेचं आहे माझ्यासाठी. म्हणजे मी नेब्युलायझर तर रोज देतेच आहे, पण तरीही असं होतं की ती जे त्याला जी सर्दी होते ना ती अशी बाहेर ती पडत नाही. मग त्याच्यामुळे मी जे आहे ते असं ओव्याची धुरी किंवा मग ओव्याची पोटली असं घरगुती उपाय करत राहते. गेल्या वेळेस पण मी असं केलं होतं, पण यावेळेस जे आहे ते जरा जास्तच माझ्याकडून दुर्लक्ष झालं असं मला वाटते आणि त्याच्यामुळे जे आहे ते गादी जळाली. पण ठीक आहे, बघूया आता तुम्ही परतच्या वेळी जे आहे ते पूर्णपणे काळजी घेईल या सगळ्या गोष्टींची. जर मला असं काही करायचं असेल तर त्याच्या खाली जे आहे ते मी एकदम जाड सरफेस घेईल आणि पूर्ण प्रिकॉशन घेऊनच या सगळ्या गोष्टी करेल. तर चला, आता जे आहे ते संध्याकाळी म्हणजे होतच आलेली आहे. आशूला पण आता मला उठवावं लागेल, त्याच्यासाठी काहीतरी खायला बनवावं लागेल आणि मग लगेचच जे आहे ते स्वयंपाकाची तयारी करावी लागेल. आता बघूयात माझं जे इथून पुढचं जे रुटीन आहे ते कसं आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि चला भेटते तुम्हाला थोड्या वेळाने, बाय.
आणि आमच्या इथे ना खूप साऱ्या खारुताई येत नाही. आज ती एवढी ओरडत होती ना का माहीत नाही, बहुतेक कोणाला तरी बोलत होती असं आम्हाला वाटते. तेच म्हटलं थोडंसं कॅप्चर करावं. आशूच्या बाबांचं म्हणणं पडलं की ते बघ किती जवळ आलेली आहे, ते थोडंसं कॅप्चर कर म्हणजे तुझ्या व्हिडिओला जे आहे ते उपयोगी पडेल. मग म्हटलं की चला कधी नाही ते आशूच्या बाबांनी असं म्हटलेलं आहे, हे थोडंसं जे आहे ते कॅप्चर करूयात. आणि ती बराच वेळ जे आहे ते ओरडत होती, नंतर माहीत नाही आता कधी गेली आणि कधी नाही. तिच्याकडेच लक्ष देत बसले तर म्हटलं माझ्या पुढच्या कामांना जो आहे तो उशीर होईल, म्हणून म्हटलं की चला त्या खारुताईला सोडूयात आपण आणि आता आपण जे आहे ते आपल्या कामाकडे वळूयात. आधी म्हटलं की हा जो सुंठवडा आहे म्हणजे लाडूच म्हणा, डिंकाचे लाडू मला बनवायचे होते पण काही बनवले नाहीत. म्हटलं की तो जो लाडूचा जो चुरा आहे एका भरणीत भरून ठेवूया जेणेकरून खाता येईल आणि लक्षात येईल. मी दोन दिवस झालं पातेल्यातच ठेवलं होतं, त्याच्यामुळे होत असं होतं की पातेलं पण जे ते अडकून राहत होतं आणि ते कुठे बसायचं नाव पण घेत नव्हतं. मग म्हटलं की चला आशू पण जो आहे तो सारखा ते येऊन ताट त्याच्यावरची काढत होता, म्हणून म्हटलं की चला ते जे आहे ते एक छान असं पॅक बंद भरणीत ठेवूया जेणेकरून खायला पण सोपं होईल आणि पातेली पण जे आहे ते मोकळी होतील आणि जास्तीची जागा पण लागणार नाही त्याला.
हाय, तर माझ्याकडे ना सकाळची डाळ शिल्लक आहे. म्हणजे मी सकाळी दालचा केला होता, त्यासाठी डाळ शिजवली होती. तर म्हणजे निम्म्या डाळीचा जो आहे तो मी दालचा केलेला आहे. बघा, त्याच्यातली एवढी भाजी शिल्लक आहे आता. आता ह्याच भाजीला जे आहे ते मी तडका देणार आहे पुन्हा एकदा आणि छान अशी खायला करणार आहे. आणि आता ही उरलेली जी डाळ आहे त्याचे म्हटलं की आता खिचडी बनवावी. माझ्या जेवणामध्ये सेम सेमच गोष्टी होतात, म्हणजे डाळ खिचडी पण होणार आहे आणि दालचा पण आहे. आणि चपाती करावी म्हटलं आणि वांग्याचं भरीत करावं, म्हणजे एक एक्स्ट्राची भाजी करावी लागणार मला. आशू तर काय हे खाईल, नाहीतर मग खिचडी भात खाईल. आता बघूयात तर त्याला काय आवडते त्याच्यानुसार. नाहीतर मग त्याच्यापुरता जो आहे तो चपातीचा मलिदा करेल. त्याला तो मलिदा खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे आता तो काय खातो त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. तर आता म्हटलं की आधी भात टाकून घ्यावा, कारण ही डाळ तर शिजवलेली आहे, तर मी डाळ वाया जाईल नाही. ह्याच्यात मी जे आहे ते कांदा टोमॅटो पण टाकलेले आहे, तर त्याच्यामुळे जे आहे ते ह्याची खिचडीच लावून घेते. आता फक्त जे आहे ते वरून एक्स्ट्रा स्पायसेस टाकते, त्याच्यामुळे अजून खिचडी छान लागेल. चला,
आत्ता सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे डाळ तर काही शिल्लक होती, म्हणजे सकाळी जी आहे ती मी डाळ लावली होती दालच्यासाठी, त्यातली थोडीफार डाळ जी आहे ती मी काढून ठेवली होती, कारण का मला माहीत होतं की भाजी जी आहे ती जास्त होईल आणि डाळी जी आहे ते शिजून जास्त होतात. मग त्यातली निम्मी डाळ जी आहे ती मी बाजूला काढून ठेवली होती आणि निम्म्या डाळीचा जो आहे तो दालचा केला होता. दालचा मग तरी म्हणजे सकाळी थोडासा बनवला होता तरी त्यातली जी आहे ती भाजी शिल्लक राहिलेली आहे. आता म्हटलं त्याला जे आहे ते पुन्हा थोडासा असा तडका देते आणि त्याच्यासोबत जे आहे ते डाळ खिचडी लावून देते, म्हणजे डाळ पण जी आहे ते संपली जाईल आणि एक प्रकारे भाताचा पण जो आहे तो वेगळा प्रकार होऊन जाईल आणि आशू पण जो आहे तो खाईल. मग म्हटलं की डाळ खिचडी दालचा आहे तर तो. आणि आता वांग्याचं भरीत करावं, कारण का बा वांगं मी बाजारातून आणलं होतं त्याचं भरीत करण्यासाठी, पण ते काही करणं शक्य झालं नाही. आज म्हटलं की चला तेच जे आहे ते भरीत करावं.
ऑलरेडी
मी सकाळी डाळ शिजव शिजवताना त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो सगळं घातलं होतं, त्याच्यामुळे आत्ता काही मी त्याच्यामध्ये घातलं नाही. फक्त जिरे मोहरीची त तडका दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये खूप सारा असा सांबार मसाला घालणार आहे, जेणेकरून खिचडीला एक छान अशी टेस्ट येईल आणि सकाळचीच जी आहे ती भाजी खाल्ल्यासारखी लागणार नाही, म्हणजे दालच्यासारखी जी चव आहे ती त्याला येणार नाही. म्हणून म्हटलं की जरा सांबार मसाला टाकूया, जेणेकरून खिचडी खायला खूप छान लागेल. याच्यामध्ये जर तुम्ही अजून म्हणजे हे टाकलं चिंचेचा कोळ गूळ टाकला तर आणखीन छान खायला लागते, पण मी काही आता ते टाकणार नाही, कारण का टोमॅटो पण ऑलरेडी मी टाकलेला आहे, त्याच्यामुळे ते जे आहे ते जरा जास्त आंबट होईल. म्हणून म्हटलं की सांबार मसाला टाकून बघूयात, जे आहे ते त्याने पण छान टेस्ट येते खिचडीला. आणि मी नाही ते भरताला मिरच्या शोधत होते, म्हणजे याच्यासाठी जी आहे ती बेडगी मिरची लागते, पण आता बेडगी मिरची तर काही माझ्याकडे नाही आहे. पण ज्या आपल्या हिरव्या मिरच्या असतात ना त्या लाल होतात ना, त्या ज्या आहेत ते मी मिरच्या सुकवते आणि त्या ज्या आहेत त्या अशा यूज करायला घेते. म्हणजे आणताना मी जास्तीच्या हिरव्या मिरच्या आणते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्या ज्या आहेत त्या थोड्याशा अशा लाल होत जातात. मग त्या लाल मिरच्या ज्या आहेत त्याच्या उन्हाला किंवा सावलीमध्ये वाळवलं ना की त्या अशा कडक होतात. मग त्या ज्या आहेत त्या तडक्यामध्ये यूज करायला घेते मी.
तिखट असतात, पण जे आहे ते एखादी टाकली तरी छान लागते अशी. आणि हे बघा, आशूच्या बाबांनी जे आहे ते ही तुपाची भरणी आणली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की दीडशे रुपयाला जे आहे ते हे तूप मिळालेले आणि ते जे आहे ते ओरिजिनल आहे, गाईचं आहे असं ते म्हणत होते. आता मला माहीत नाही ते ओरिजिनल आहे की नाही. आणि हे मी घरी काढलेलं तूप आहे बघा, किती सारा फरक आहे या तुपांमध्ये. पण म्हटलं की बघा बघूया, चला यूज करून बघूयात, जर चांगलं असेल तर पुन्हा एकदा त्यांच्याकडूनच मागून घेऊयात. वांग्याचं भरीत करायचं होतं, पण म्हटलं की चला वांग्याचे काप आहेत ते करूयात. छान असे वांग्याचे काप केलेले आहेत आणि असं छान असे तव्यामध्ये मी फ्राय करणार आहे, जेणेकरून खायला जे आहे ते क्रिस्पी लागतील. आणि चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी आता इथंच संपवते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.